सांगायचं तात्पर्य की श्वासक्रिया व्यवस्थित असावी. श्वासक्रिया व्यवस्थित झाली की तुमच्या जीवनामध्ये त्रास नाहीये. आणि त्याच्यानंतर मायबापा जित संगो संगती जिंकली पाहिजे. संगती संगदोषाः. तुम्ही वाईटाच्या संगीत संगतीमध्ये गेलात की तुमचं जीवन बर्बाद झालं समजा. हा प्रमाण फार गोड आहे वारकरी संप्रदायामध्ये. ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला आणि कुसंगे नाडला साधू तैसा. साधू सुद्धा बिघडायला वेळ लागत नाही कुसंगतीमध्ये आल्यानंतर. हिरा एवढा कठोर असतो, त्याला जर माय बापा आयरनीवर ठेवून घणानं जर वार केला हिऱ्यावरती, तो आयरनीत नाही तर त्या घणामध्ये शिरतो, तो एवढा कठोर असतो. पण तोच हिरा ढेकणाच्या रक्ताच्या संबंधात जर आला तर तो भंगण्याची संभावना आहे. एवढा मौल्यवान, एवढा कठोर. किती वैरागी राहू द्या, किती तपस्वी राहू द्या, पण कुसंगतीमध्ये आला तर सच्चा साधू सुद्धा बिघडायला वेळ लागत नाही माय बापा. म्हणून संगती जिंकली पाहिजे. संगत संतन की करले जन्म का सार्थक कछु करले, जन्म का सार्थक कछु करले, संगत संतन की करले. संगती चांगली झाल्यानंतर सद्गती आहे आणि संगती बिघडली की अधोगती आहे. म्हणून संगती संगदोषाः. जित संगो. आणि शेवटी सांगितलंय जितेंद्रियाः, माणसाने इंद्रिय जिंकावेत. आज जरा उशीर झाला महाराज, पुढे उशीर झाला चालेल ना? का अकराला संपवायचं? कोणाकोणाची अनुमती आहे? अकराच्या पुढे गेलं तर चालेल का? हात वरती करा. तुम्ही बांधताय माझी समाधी इथं कुठेतरी सगळ्यांच्या. माझं झालंय, ठेवा याले.
हा, आज तिथे कथेची सांगता होती, आता काही मला जायचं नाही, आजपासून इथंच वास्तव्य आहे. कुठं आहे ते मी सांगणार नाही, कारण तिथं गर्दी करावं तुम्ही, आराम करू देणार नाही. पूजनीय महाराजांनाच माहिती आहे मी कुठे आहे. आणि भेटायचंय असेल तर मायबाप एक वेळ समय ठरवा. सकाळी साधारण अकरा ते एक वाजेपर्यंत, एक नंतर भोजनाची व्यवस्था, आणि सायंकाळी भेटायचं असेल तर पाच ते सहा या वेळेमध्ये. त्याच्या व्यतिरिक्त कृपा करून माझ्याकडे कोणी येऊ नये असे हात जोडून विनंती. आणि मला ते पत्रिका पाहणं, बाहेरचं वगैरे मला काहीच कळत नाही बरं का. हा, त्या मागच्या कथेमध्ये एकाने विचारलं मला, तुम्हाला बाहेरचं कळतं का? म्हणलं बाहेरचं नाही ना आतलं नाही, काहीच कळत नाही मला, मला फक्त नामसंकीर्तन कळतं. हा, कंठी मिरवा तुळशी आणि व्रत करा एकादशी, आपल्याला एवढंच माहिती आहे, दुसरं काही कळत नाही. सांगायचं तात्पर्य, जितेंद्रिय हा माणसांनी इंद्रिय जिंकावे. पंचकर्मेंद्रिय, पंचज्ञान इंद्रिय, मन बुद्धी चित्त अहंकार हे अंतकरण चतुष्ट. सर्वांनी विशेष लक्ष द्या. कर्मेंद्रिय म्हणजे हात पाय कान, कर्मेंद्रिय म्हणजे हात पाय लिंग गुदाद्वार आणि रसना. ज्ञानेंद्रिय म्हणजे कान, नासिका, त्वचा, हे नेत्र आणि जिव्हा. कर्मेंद्रिय एकीकडे ओढतायत, ज्ञानेंद्रिय एकीकडे ओढतायत, मन बुद्धी चित्त अहंकार अंतकरण चतुष्ट एकीकडे ओढताय. मायबाप, माझे सर्वांना विनंती आहे. आताच बघा ना, काहीतरी माऊल्यांना समोरच्या दिसलं, डोळ्यांनी लगेच तिकडं नेलं त्यांना, कथेतला विषय तिकडं गेला, काहीतरी आहे तेव्हा तेव्हा जे पाहतात ते शांत नाही बसत, दुसऱ्या दोघा तिघाला दाखवतात, म्हणजे त्यांची कथा बोंबलू द्या. ज्ञान इंद्रिय, कर्म इंद्रिय तुमची साधना घडू देत नाहीत. म्हणून मायबापाओ, अंतकरण चतुष्ट आणि कर्म इंद्रिय ज्ञान इंद्रिय काय करावे, इकडे तिकडे दौडू देऊ नयेत, इकडे तिकडे पळू देऊ नये. काय म्हणतायत? देखना इंद्रियों के न घोडे बगे. इंद्रियांना घोडे म्हणलेले आहे, म्हणजे शरीर काय रथ आहे. हे? संत म्हणतायत, देखना इंद्रियों के न घोडे बगे, इनमें हरदम ये संयम के कोड़े लगे. आपलं संयम रूपी चाबूक त्याला ताब्यात ठेवलं पाहिजे. देखना इंद्रियों के न घोड़े बगे, इनमें हरदम ये संयम के कोड़े लगे. अपने रथ को सुमार्ग लगाते चलो, कृष्ण गोविंद गोपाल गाते चलो. काम करते चलो, नाम जपते चलो, हर समय कृष्ण का ध्यान धरते चलो, मुरली वाले को मन में रिझाते चलो, कृष्ण गोविंद गोपाल गाते चलो. माईबाप, या अष्टांग योगाची चार या महत्वाच्या गोष्टीचे सांगून शेवटी खटवांग राजाची कथा सांगितली परीक्षिती राजाला. एक तास उरला आणि भाग्यदशा कशी प्राप्त झाली. एक तासामध्ये खटवांग राजानं भगवंताची प्राप्ती करून घेतली, ती कथा सांगितली. आमचे संत त्याच्या पुढचं पाऊल सांगतायत. देवाची द्वारी उभा क्षणभरी, आणि सायुज्यता, समीपता, सलोकता अशा चार मुक्ती माय बापाव तेने मुक्तीचारी साधियेल्या. अजून याच्या पुढे पावले बर का. अर्धा क्षण घडता संताची संगती. हा? <laughs> त्यांनी तर ये माऊली तर एक मिनिट एक सेकंद म्हणतायत माय बापा, क्षण म्हणतायत एक सेकंद, एक क्षणभर उभा राहा. इथं म्हणतात अर्धा क्षण घडता संताची संगती. आणि शुकांसारख्या संतांची संगती परीक्षिती राजाला लाभणं हे केवढं भाग्याचं. हा, परीक्षिती महाराज अति प्रसन्न झाले आणि परीक्षिती महाराजांनी मायबापाव त्या ठिकाणी सुंदर असं शुकदेवांची स्तुती केली बर का. हरि की कथा सुनाने वाले, हरि की कथा सुनाने वाले, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम. हरि की कथा सुनाने वाले, गुणगान सुनाने तुमको लाखो प्रणाम, तुमको लाखो प्रणाम, तुमको लाखो प्रणाम, तुमको लाखो प्रणाम.